तेजस्विनी संमेलन मधून आज पश्चिम बंगाल येथील महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है अशा घोषणा देत मोर्चा काढण्यात आला. ठाण्याच्या महिलांनी यात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. तसेच भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश प्रवक्ता महासचिव माननीय मृणालताई पेंडसे, भाजपच्या आदिवासी मोर्चा अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश कार्यालय प्रमुख सौ नताशा निशांत वाळवे सोनकर आणि तेजस्वी संमेलनाच्या अंजली डांगर आणि इतर महिला उपस्थित होत्या.
ममता बॅनर्जी हाय हाय! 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 ममता तेरा राज है कैसा? इंसानियत पे धब्बा जैसा. ममता तेरा राज है कैसा? इंसानियत पे धब्बा जैसा.
पश्चिम बंगाल सरकारचा
धिक्कार असो,
पश्चिम बंगाल सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
पश्चिम बंगाल सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार धिक्कार असो, धिक्कार असो.
पश्चिम बंगाल सरकारचा.
ममता बॅनर्जी हाय हाय! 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 एक धक्का और दो,
शाहजहां को फांसी दो.
एक धक्का और दो,
शाहजहां को फांसी दो.
एक धक्का और दो,
शाहजहां को फांसी दो.
हम फूल नहीं चिंगारी है.
ये भारत की नारी है.
हम भारत की नारी है.
फूल नहीं चिंगारी है.
हम भारत की नारी है.
फूल नहीं चिंगारी है.